आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळी प्रारंभ झाला. आतापर्यंत सर्व सत्तर जागांचे कल हाती आले असून सध्याच्या घडीला बेचाळीस जागांवर भारतीय जनता पक्ष तर अठ्ठावीस जागांवर आम आदमी पक्ष आघाडीवर आहे. कालकाजीमध्ये भाजपचे रमेश बिधुरी मुख्यमंत्री आणि आप नेत्या आतिशी यांच्या विरोधात आघाडीवर असून पाचव्या फेरीनंतर बिधुरी दोन हजार आठशे मतांनी पुढे आहे. बहुप्रतीक्षित परीक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम येत्या दहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. या कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधतील आणि त्यांना परीक्षेची तयारी, तणाव व्यवस्थापन आणि वैयक्तिक विकास या विषयांवर मार्गदर्शन करतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्यापासून सन्माननिधी वितरित केला जाणार नसल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. समाजमाध्यमावरील आपल्या संदेशात तटकरे यांनी ही बाब नमूद केली. मात्र अपात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांना जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात वितरित झालेला निधी परत घेतला जाणार नाही, असंही तटकरे यांनी स्पष्ट केलंय. भारत सरकारच्या अधिपत्याखालील राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या धर्तीवर कुटुंबाचा आरोग्यविषयक होणारा खर्च या विषयावर राष्ट्रीय पातळीवर सर्वेक्षण होणार आहे. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान होत असलेल्या या पाहणीत निवड झालेल्या कुटुंबाकडून मागील तीनशे पासष्ट दिवसांमध्ये कुटुंबांच्या आरोग्यविषयक होणाऱ्या खर्चाबाबत विस्तृत माहिती संकलित करण्यात येणार आहे. ही पाहणी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये होणार असून या सर्वेक्षणाचा मुख्य उद्देश शासकीय आणि खासगी दवाखान्यातून मिळणाऱ्या उपचारांवर कुटुंबांचा आरोग्यविषयक होणारा खर्च, लसीकरण, गर्भवती महिलांना मिळणाऱ्या सुविधांचा तपशील अशी माहिती गोळा करणं हा आहे. सोयाबीनच्या खरेदीसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असल्याचं कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी सांगितलं. ते काल लातूर इथं बोलत होते. सोयाबीनचे दर वाढवायचे असतील तर सोयाबीनची पेंड भारताबाहेर निर्यात करण्याची गरज पटेल यांनी व्यक्त केली. नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र सिव्हिल लाईन्स इथं आज संध्याकाळी सहा वाजता एक्सक्लुझिव्ह हँडलूम एक्स्पो या हातमाग प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि वस्त्रोद्योग आयुक्त संजय दैने यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. हे प्रदर्शन आजपासून ते चौदा तारखेपर्यंत दुपारी एक ते रात्री नऊ वाजेपर्यंत सामान्यांसाठी खुलं राहील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी सहा वाजता ऐकू शकाल. नमस्कार.